नमस्कार. रमा अक्षयच्या घरात चोरून आलेली असते. त्यावेळेला आरोही अक्षयकडे हट्ट करत असते, बाबा बाबा अरे आपण एक काम करूया ना, बाबा आपण गणपती बाप्पाला घरी आणूया ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही हा नाही, बाप्पा आपल्या घरी येणार नाहीत म्हणजे नाही. हे बघ आरोही, उगाच कोणताही हट्ट करू नकोस, मला हट्ट केलेला अजिबात आवडणार नाही. तेव्हा मात्र आरोही बोलते, बाबा अरे असं काय करतोस, काय झालंय तुला, आपण बाप्पाला घरी आणूया ना. पण अक्षय मात्र ऐकत नसतो आणि शेवटी अक्षय तिथनं निघून जातो. पण रमाने मात्र एवढंच ऐकलेलं असतं. इकडे रमा घरी आलेली असते आणि रमा साईला बोलते, साई उद्या मला मुकादमांच्या घरात जावंच लागेल. तेव्हा लगेच साई बोलतो, कशाला रमा, तुला तर माहितीच आहे ना, अहो तिथली माणसं तुम्हाला नाही नाही एवढी सहन करू शकत. रमा प्लीज, तसंही तुम्ही तिथे गेलेलं त्यांना आवडणार सुद्धा नाही. तेव्हा रमा बोलते, पुरे, मला माझ्या मुलीसाठी जावं लागेल, बाकी कोणासाठी नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी मी माझ्या मुलीसाठी जाणार. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय साई बोलतो, ठीक आहे मी सुद्धा तुमच्या सोबत येतो. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही नको, मला तुम्हाला कोणीही काहीही बोललेलं आवडणार नाही, प्लीज तुम्ही माझ्यासोबत नाही आलात तर चालेल. तेव्हा मात्र अक्षय इकडे आरोहीला समजावत असतो, पण आरोही मात्र काहीच ऐकत नसते. इकडे सकाळी सकाळी आरोही उठलेली असते, ढोल ताशांचा आवाज येत असतो. अक्षयला सुद्धा ढोल ताशांचा आवाज येतो. अक्षय बाहेर आलेला असतो, त्याच वेळेला आरोही सुद्धा बाहेर आलेली असते आणि समोरून ढोल ताशाच्या आवाज गजरात रमा गणपती बाप्पांना घेऊन येत असते. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा बाबा बघ ना रे, आई बाप्पाला घेऊन आली, तू बघितलंस ना बाबा, आई माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करते. आणि शेवटी सगळेजण मुकादम कुटुंब खुश असतात, सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला शशिकांत इरावतीला म्हणतो, इरावती आता तुझं काही खरं नाही, आता सगळं काही समाप्तच झालंय, आता विचार कर काय करायचं ते. तेव्हा मात्र इरावती बोलते, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं समाप्त झालंय. खरं सांगायचं तर या रमाचा आधी बंदोबस्त करावा लागेल. आरोही रमाजवळ गेलेली असते आणि रमाला बोलते, आई आई तू बाप्पाला घेऊन आलीस. तेव्हा लगेच रमा बोलते, माझ्या मुलीने एखादी गोष्ट मागितली आणि मी तिला दिली नाही असं होईल का? तेव्हा मात्र आरोही खूपच खुश असते. त्याच वेळेला अक्षय रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, हे सर्व काय आहे? तू कशाला उगाच आमच्या आनंदात विरजण घालायला येतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, हे बघा, मी तुमच्याकडे 7 दिवस मागितलेत. मला माझ्या मुलीसाठी काही ना काहीतरी करायचं आणि 7 दिवस मला या घरात राहायचं आहे. हे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू तिला सांगितलंस की तू 7 दिवस या घरात येऊन राहा म्हणून? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी काय करू, माझा सुद्धा नाईलाज झाला होता आणि म्हणूनच मला हे सांगावं लागलं. आणि खरं सांगायचं तर मी तिला नाही बोलूच शकत नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, हिनी आणलेला गणपती बाप्पा मी घरात येऊ देणार नाही. मला अजिबात हिने आणलेली कोणतीच गोष्ट आपल्या घरात नको. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, तू काय बोलतेस कळतंय का तुला? आत्या अगं जरा विचार कर, अगं गणू बाप्पा येतो आणि काही झालं तरी बाप्पाला नाही बोलणारी तू कोण? बाप्पा या घरात येणार, तो त्याच्या मर्जीने आलाय आणि त्याला आपण असं पाठवू शकत नाही. तेव्हा मात्र सीमा लगेच बाप्पाचं औक्षण करते, बाप्पाला ओवाळते आणि घरामध्ये घेते. बाप्पा विराजमान झालेले असतात. ते बघून मात्र सीमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला काहीच आठवत नाही? आपल्या बाप्पासोबत किती आठवणी आहेत, तुम्ही विसरलात? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही ना, मी काहीच विसरलो नाही, पण विसरायला तू भाग पाडलंस. रमा, तू आपल्या आयुष्यातून निघून गेलीस, मी नाही. रमा, जरा तरी विचार करायचा होतास की तू काय वागतेस या गोष्टीचा. आता तू माझ्या आयुष्यात कशाला आलेस रमा? तेव्हा मात्र रमा बोलते, सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर, पण प्लीज प्लीज माझ्या भावनांचा विचार तरी कर, असं नको वागूस प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, मी तुमच्या भावनांचाच विचार करते, मी फक्त आपल्या मुलीसाठी इथं आले, बाकी कोणासाठी नाही. प्लीज तुम्ही उगाच विषय ताणू नका, आणि तुम्हाला जर का विषय ताणायचाच असेल तर मी काहीच करू शकत नाही आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी पूर्ण करायच्या आहेत.
आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा रमा तू ह्या घरात परत येणार नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, बाप्पाच्या मनात काय आहे हे तू नाही ना सांगू शकत इरावती, त्यामुळे तुमचा आता कर्दनकाळ आला आहे हे विसरू नको. या घरात साक्षात विघ्नहर्ता आलाय आणि विघ्नहर्ता म्हटल्यावरती तो या घरातील विघ्न दूर करणारच. याच विघ्नहर्त्याच्या कृपेने नाही ना तुला उद्ध्वस्त केलं तर नावाची रमा नाही मी. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, माझ्या आईचा जीव घेतलास हे मी विसरलेली नाहीये. नाही ना तुझी वाट लावली तर नावाची इरावती नाही मी. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, काही झालं तरी या रमाला संपवलं पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस, मला या घरात भांडणं नको आहेत आणि प्लीज आता बाप्पा बसलाय ना तोपर्यंत तरी कुणीही भांडू नका. आणि मी तुम्हाला सुद्धा विनंती करतो रमा, तुम्ही सुद्धा जरा शांतच राहा. तेव्हा लगेच रमा बोलते, मी शांतच आहे हो, पण मला जर का कुणी उचकवण्याचा प्रयत्न केला तर मात्र मी शांत नाही बसणार, तर मात्र मी एकेकाची वाट लावेनच आणि त्याशिवाय मी गप्प नाही बसू शकत. तेव्हा मात्र इरावती रमाकडे बघत असते. त्यावेळेला रमा बोलते, कळलं ना मी कुणाला उद्देशून बोलते ते, त्यांनी लक्षात ठेवायचं, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर विषयच समाप्त होईल, तोही कायमचा. रमाने चांगलंच सुनावलेलं असतं, रमाने तिची त्यांना योग्य ती लायकी दाखवलेली असते आणि शेवटी रमा मोठ्याने बोललेली असते, गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साक्षात विघ्नहर्तेच्या कृपेने रमा मुकादमांच्या घरात कायमची राहायला येईल का? आणि खरोखर विघ्नहर्ता कायमचं इरावतीला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.